तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये मोठ्या धुमधडाक्यामध्ये सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेचा शुभारंभ केला गेला होता आणि त्यावेळेस खरोखरच संपूर्ण अर्जदारांना, जेवढे अर्जदार सिडकोच्या घरांची वाट पाहत होते, एक एक दोन वर्षापासून नाही मित्रांनो, तर गेल्या तीन ते चार वर्षापासून ज्या योजनेची वाट पाहत होते ती माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेची जेव्हा जाहिरात आली आणि ज्याची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू झाली त्यावेळेस अनेक अर्जदारांनी याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला होता. कारण त्यावेळेस फक्त नोंदणीची प्रक्रिया सुरू होती, घरांच्या किमती जाहीर केल्या गेल्या नव्हत्या. परंतु जेव्हा घरांच्या किमती जाहीर केल्या तेव्हा मात्र अर्जदारांना खूप मोठा धक्का बसला आणि मग अनेक अर्जदारांनी या योजनेकडे पाठ फिरवलेली होती. आणि आता मित्रांनो, नेमकं या सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेला आत्तापर्यंत कसा प्रतिसाद आहे, किती अर्ज दाखल झालेले आहेत, किती घरे अजून रिकामी आहेत आणि भविष्यात किती घरे रिकामी राहू शकतात, ज्याचा खूप मोठा आर्थिक फटका सिडकोला बसू शकतो, या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जे काही अपडेट्स आहेत मित्रांनो ते आजच्या लोकसत्तामध्ये सुद्धा अपडेट आहे याच्या संदर्भात आणि किती अर्ज आलेले आहेत, किती किती जणांनी पेमेंट केलेले आहे, सगळी अपडेट सिडकोकडून देण्यात येत आहेत. थोडक्यात काय, ही सिडकोची घरं घेण्यासाठी किती अर्जदार इच्छुक आहे असं जर विचारलं तर एक लाख साठ हजार अर्जदार या घरांसाठी इच्छुक होते. अर्थातच घरे सव्वीस हजार आणि अर्ज म्हणजे इच्छुक ज्यांनी फक्त आपली लॉग इन I D बनवलेली होती असे एक लाख साठ हजार अर्जदार होते ज्यांना या सिडकोच्या लॉटरीमध्ये त्यांनी आपला इंटरेस्ट दाखवलेला होता. परंतु ॲक्च्युअल जेव्हा या घरांच्या सिडकोच्या किमती जाहीर झाल्या त्याच्यानंतर मात्र ही संख्या जी आहे ती संख्या जरी एक लाख साठ हजार असली तरी प्रत्यक्षात ज्यांनी अनामत रक्कम भरलेली आहे, ज्यांनी घरांची पसंती निवडलेली आहे आणि घरांची पसंती निवडून ज्यांनी अनामत रक्कम भरली अशांची संख्या आहे मित्रांनो फक्त पंधरा हजार. म्हणजे पंधरा हजार अर्जदारांनी आतापर्यंत अनामत रक्कम भरलेली आहे. एकूण घरे आहेत सव्वीस हजार आणि अनामत रक्कम भरलेली आहे पंधरा हजार जणांनी. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हा रिस्पॉन्स खरंच प्रॉपर आहे का, हा प्रतिसाद खरंच योग्य आहे का, तर असं अजिबात नाही. कारण ज्या अर्थी घरे सव्वीस हजार आहेत आणि फक्त पंधरा हजार अर्जदार आतापर्यंत आलेले आहेत. आता दोन ते तीन दोन ते तीन दिवस शिल्लक राहिलेले आहेत, याच्यात आपण धरूया की दोन ते तीन चार हजार अर्जदार अजून वाढतील. सपोज आपण असं विचार करू की पंचवीस वीस हजार अर्जदार झाले, सव्वीस हजार घरांसाठी वीस हजार अर्जदार, याचाच अर्थ असा की ही योजना कुठेतरी फ्लॉप ठरत आहे. अर्थातच जो रिस्पॉन्स मिळाला, जे सुरुवातीला लोकांनी इंटरेस्ट दाखवला एक लाख साठ हजार, त्याच्यापेक्षा वीस हजार लोक जर घर घेत असतील किंवा ते जर इंटरेस्ट दाखवत असतील तर मात्र इथे सिडकोने विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण ह्याच्यापूर्वी ज्या काही सोडती आल्या त्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं की या किमतीच्या किमतीमुळं किंवा डिले झाल्यामुळं किंवा पोझिशन वेळेवर न मिळाल्यामुळं अनेकांनी आपली घरे रद्द केलेली आहेत आणि ती घरेसुद्धा अद्यापही पडून आहेत. म्हणजे अनेक व-, अम, आ, हजारो घरे ही वर्षानुवर्षे पडून आहेत, बंद आहेत, अद्याप ती विकली गेलेली नाहीत. तिथे मात्र सिडकोचं नुकसान होत नाही का? तिथे सुद्धा सिडकोचं खूप मोठं आर्थिक नुकसान होतंय. पण या घराच्या संदर्भातली प्रॉपरली पॉलिसी नसेल किंवा या किमतीच्या संदर्भातली प्रॉपरली पॉलिसी नसेल, प्रॉपरली त्यांना म्हणजे मेळ साधता येत नसेल तर मात्र अशी घरे ही वर्षानुवर्ष पडूनच राहणार आहेत. याही लॉटरीमध्ये मित्रांनो बरीच घरे ही शिल्लक राहतील आणि कुठेतरी पुन्हा या घरांची सोडत काढणे, या घरांची विक्री करणे, या घरांची जाहिरात करणे याच्यामध्ये सिडकोला आपला पैसा खर्च करावा लागू शकतो. आणि आतापर्यंत जर संख्या पाहिली मित्रांनो तर बेचाळीस हजार घरे ही विक्री विना पडून असल्याचं वृत्त आहे. आणि त्याशिवाय आता जर या लॉटरीतील घरे जर शिल्लक राहिली तर ही संख्या पंचावन्न हजाराच्या आसपास जाऊ शकते असे कुठेतरी सिडकोतील उच्च पदस्थ अधिकाऱ्यांनी सांगल्याचं वृत्त आहे. आणि म्हणून कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये या सिडकोच्या घरांना जर असाच प्रतिसाद मिळत राहिला तर मात्र कुठेतरी जे अर्जदार घेण्यासाठी घर घेण्यासाठी इच्छुक आहेत त्यांचा कुठेतरी हिरमोड होऊ शकतो आणि घरे पुन्हा पडून राहू शकतात. याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचे कारण आपण पाहिले की किंमत सगळ्यात जास्त आहे, कारण किमतीवरून खूप मोठा वाद निर्माण झाला होता की ही घरे सर्वसामान्यांच्या आवाक्यामध्ये नाही आहेत आणि म्हणून कुठेतरी या घरांच्या किमती या कमी करण्यात यावा असं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. परंतु सिडकोकडून किमतीच्या संदर्भात कुठलाच निर्णय घेण्यात आलेला नाही, किंबहुना असा कुठलाच म्हणजे अशा प्रकारे घरांची किमती कमी करण्याचा कुठलाही विचार नसल्याचं सिडकोने स्पष्ट केलेलं आहे. आणि म्हणून आता या किमती कमी होतील या आशेवर जे अर्जदार होते त्यांचाही कुठेतरी हिरमोड झालेला आहे. म्हणून आता दुसरी अतिशय महत्त्वाची बाब ही आहे मित्रांनो की या घरांच्या विक्रीसाठी एका खाजगी कंपनीची नेमणूक केलेली आहे. सिडकोचा पणन विभाग असताना सुद्धा जबरदस्तीने कर्मचाऱ्यांचा विरोध डावलून कुठेतरी या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेला आहे. आणि म्हणून आता जर सातशे कोटी रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट देऊन सुद्धा जर स-, पंचवीस हजार घरे विकली जात नसतील, सव्वीस हजार जर घरे विकली जात नसतील तर हे अपयश कोणाचं आहे, कंपनीचं का सिडकोचं? हाही खूप मोठा प्रश्न जनसामान्यांमधून विचारला जात आहे की नेमका मग सिडकोने कशासाठी सातशे कोटी दिली, कुठल्या बेसवरती सातशे कोटी रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट दिलं, नेमका त्याचा उद्देश काय होता? का फक्त कंत्राटदाराची तोंबड्या भरण्यासाठी ही घरे बांधली आहेत का, का फक्त मोठमोठ्या धनदाट धनदांडग्यांना पोचण्यासाठीच घरे बांधली जात गेली आहेत का, असा वारंवार प्रश्न विचारला जात आहे. आणि म्हणून कुठेतरी आपण पाहिलं असेल की आता सिडकोच्या ज्या काही जाहिराती आहेत ते वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती झळकत आहेत, म्हणजे त्यांच्या तर सोशल मीडियावरती झळकत आहेत, पण तुम्ही नवी मुंबईत गेलात तर खारघर असेल किंवा नवी मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी फ्लेक्सवरती त्याच्या जाहिराती झळकत आहेत. जे काही इलेक्ट्रिक मीडिया आहे त्याचा वापर जाहिरातीसाठी केला जात आहे. त्याशिवाय त्याच्यासाठी वेगवेगळे स्टॉल्स, वेगवेगळे बूथ बनवण्यात आलेले आहेत, बुकिंग ऑफिसेस बनवण्यात आलेले आहे. त्याशिवाय आपण पाहिले की मागच्या प्रदर्शनामध्ये जे काही क्रेडाई क्रेडाईचं किंवा बॅन बी ए एन एमचं प्रदर्शन होतं त्याच्यामध्ये सुद्धा सिडकोने स्टॉल लावून तिथे बुकिंग सुरू केलेली होती. म्हणून आता कुठेतरी आता ही घरे कोणत्या पद्धतीने विकली जातील हे महत्त्वाचं नसून त्या घरांच्या किमती योग्य आहेत का, ती घरे सर्वसामान्यांच्या आवाक्यामध्ये आहे का, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ही बाब अधोरेखित झालेली आहे. कारण मित्रांनो, सिडकोने तीन ठिकाणी आपले जे काही बुकिंग ऑफिस आहेत ते कंपनीच्या द्वारे, कंपनीच्या माध्यमातून सुरू केलेले आहेत. एक सेक्टर क्रमांक सदतीस तळोजा, दुसरं सेक्टर क्रमांक चौदा जे डी मार्टच्या मागे विगबोर हायस्कूल आहे तिथे एक आहे आणि एक खारग खांदेश्वर स्टेशनच्या बाहेर, अशा तीन ठिकाणी हे बुकिंग ऑफिसेस सुरू केलेले आहेत. त्या ठिकाणी चकाचक असे स्मार्ट म्हणजे सॅम्पल फ्लॅट बनवलेले आहेत, ऑफिसेस आहेत, बुकिंग ऑफिस बनवण्यात आलेले आहेत. तिथे संपूर्ण माहिती दिली जात आहे, फॉर्म संदर्भात सगळी माहिती दिली जात आहे. पण जर सिडकोकडे स्वतःचा पणन विभाग असताना अशा प्रकारे खरंच ह्या उठाठेवी करायची खरंच सिडकोला गरज आहे का, हा खूप मोठा प्रश्न आहे मित्रांनो. कारण जर या घरांच्या किमती कमी असत्या तर सिडकोला जाहिरात करायची गरज पडली नसती. किंवा मागच्या अनेक वर्षापासून पाहिले की सिडकोच्या लॉटरीची अनेक विजेते वर्षानुवर्ष वाट पाहत असतात आणि म्हणून या भापटपणा म्हणजे ज्याला दिखावा म्हणतो ना, हे दिखावा करण्यावरच सिडकोचा जास्त जोर असल्याची बाब दिसत आहे. आपण पाहिले की मोठमोठ्या नटनट्यांना घेऊन ते जाहिरात करत आहेत, मोठमोठ्या फिल्म स्टारला घेऊन ते जाहिराती करत आहेत, पण तिथे सर्वसामान्य गरिबांना समोर ठेवून काहीही केलं जात नसल्याची बाबही आपण अधोरेखित केलेली आहे. वेगवेगळ्या कमेंटच्या माध्यमातून त्याच्यावरती आपण वेगवेगळे व्हिडिओसुद्धा पाहिलेले आहेत, आपल्या प्रतिक्रियासुद्धा पाहिलेल्या आहेत. आणि म्हणून भंपकपणा न करता सिडकोने सरळ साध्यापणे जर या घरांची विक्री केली, किंमत कमी केली तर नक्कीच सिडकोला कुठेही जाहिरात करायची गरज पडणार नाही, कुणाही लोकांना सांगण्याची गरज पडणार नाही की तुम्ही या आणि आमचं घर घ्या असं सांगायची अजिबात आवश्यकता पडणार नाही. आणि याचा विचार सिडकोने कुठेतरी करणं आवश्यक आहे. दुर्दैवाची गोष्ट आहे मित्रांनो की याच्या विरोधात अद्यापही जनसामान्यातून जरी प्रतिक्रिया आली असल्या, अर्जदारातून फक्त अर्जदारामधून तीव्र प्रतिक्रिया आलेल्या आहेत, त्याच्या व्यतिरिक्त कोणत्याही मोठ्या लोकप्रतिनिधीने, कोणत्याही मोठ्या नेत्याने, कोणत्याही मोठ्या मंत्र्याने याच्या विरोधात ब्र सुद्धा काढलेला नाही. म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये जे वातावरण असतं, तुमच्या सगळ्या गोष्टी फुलफिल केल्या जातात, तुम्हाला पैसे वाटण्यापासून असेल किंवा काय काय गोष्टी तुम्हाला आमिष दाखवले जातात, पण त्याच्यामध्ये तुम्हाला घराचं आमिष कुठेही दाखवलं जात नाही, शिक्षणाचं आमिष दाखवलं जात नाही, तुम्हाला हेल्थ म्हणजे हॉस्पिटलचं आमिष दाखवलं जात नाही. हे त्यांची चूक नाही मित्रांनो, तर हे सर्वसामान्य अर्जदारांची चूक आहे. कारण आपण आपल्या मागण्या काय आहेत, आपल्या गरजा काय आहेत हे आपण आता विसरत चाललेलो आहोत. आणि इथे सुद्धा सिडकोच्या किमतीवरून असं वाटत होतं की कुठेतरी खूप मोठा वादविवाद होईल, खूप मोठी चर्चा विधिमंडळात होईल, मंत्रालयात होईल, पण अद्यापही असं काहीतरी काहीही दिसत नाहीये. अनेकांनी मला कमेंट केल्या, सर तुम्ही याच्या विरोधात आवाज करा, याच्या विरोधात तुम्ही आवाज उठवा, पण असं अजिबात नाही मित्रांनो. फक्त एकाने दोघांनी आवाज उठवून याच्या विरोधात काहीही फरक पडणार नाही. आणि म्हणून कुठेतरी जनसामान्यांना ज्यांना ही घरे परवडतील त्यांनी घेतील, ज्यांना परवडणार नाहीत ती घरे घेणार नाहीत, असाच याचा एक बोध होतो. म्हणून कुठेतरी आता येणाऱ्या काळामध्ये सिडकोच्या सिडकोकडून या बाबतीत काय निर्णय घेतला जाऊ शकतो, नेमकं किमतीच्या बाबतीत काय निर्णय घेतला जाऊ शकतो, किंवा जर शिल्लक घरे राहत असतील मग तिथे सिडकोचं नुकसान होत नाही का, तिथे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सिडकोचं नुकसान होते. कारण मागे सिडकोचे माजी अध्यक्ष श्री संजयजी शिरसाट यांनी सांगितलं होतं की आम्ही सिडकोला इथे नुकसान सहन करावं लागत आहे, आणि जर नुकसान सहन करून सुद्धा आम्ही ही घरे कमी किमतीत देऊ असं त्यांनी सांगितलेलं होतं, पण असं काही घडलेलं नाही. उलट अर्थी वेगवेगळ्या मोठमोठ्या कॉर्पोरेट संस्थांचे मोठमोठे टॅक्सेस हे सिडको सहजपणे माफ करत आहेत. म्हणजे चाळीस चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस कोटीचे टॅक्सेस हे सिडकोकडून माफ केले जात आहेत आणि एकीकडे या घराची किमती मात्र कुठेही कमी केल्या जात नाहीत. आणि म्हणून कुठेतरी आता सर्वसामान्यांनी याच्यावरती विचार करावा की खरंच आपल्याला कशाची गरज आहे आणि आपल्याला त्या गोष्टी मिळत आहेत का आणि आपल्या खिशाला त्या परवडणाऱ्या आहेत का, याच्यावरती मात्र मंथन करणं अतिशय आवश्यक आहे. जे काही सिडकोचे पसंतीचे घर जी योजना आहे आता मात्र ती कुठेतरी नापसंतीची ठरत असल्याची बाब अधोरेखित झालेली आहे. यानंतर मित्रांनो आपण सात जे काही सिडकोचे परवडणारे प्रकल्प आहेत त्याची आपण व्हिजिट करणार आहोत, त्याची माहिती देणार आहोत आणि त्याच्यावरती आपण जास्त फोकस करणार आहोत. कारण आपला मूळ उद्देश आहे की सिडको असेल, म्हाडा असेल, पी एम आर डी असेल यांची जे काही घरे आहेत ती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी. या लॉटरीमध्ये काही घरे आहेत जी सर्वसामान्यांपर्यंत पोहोचू शकतात, सर्वसामान्यांच्या आवाक्यामध्ये आहेत, त्यांची मात्र आपण नक्कीच माहिती घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.